औज व चिंचपूर बंधाऱ्याची जलसंपदा विभागातील अधिकाऱ्यांनी पाहणी केल्यानंतरच सोलापूरकरांना उजनीतून पाणी सोडण्यात येणार आहे. सध्या औज बंधाऱ्यात 15 मार्चपर्यंत पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक असल्याने सोलापूरकरांना काही दिवस पाणी टंचाईचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. जुळे सोलापूर व परिसरास औज व चिंचपूर बंधाऱ्यातून दररोज पाणी पुरवठा केला जातो. औज बंधाऱ्यामध्ये सध्या 10 ते 11 दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा आहे. गतवर्षी पाऊस कमी झाल्याने उजनी धरण 60%पर्यंतच भरले होते. सध्या उजनी धरण उणे 17% झाले असून तीव्र उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर टँकरची मागणी वाढू लागली आहे. दुसरीकडे हिप्परगा तलाव देखील तळ गाठत आहे. शहराचा संपूर्ण पाणीपुरवठा उजनी धरणावरच अवलंबून आहे. महापालिका प्रशासनाने संभाव्य परिस्थिती लक्षात घेऊन उजनीतून पाणी उपसा करण्यासाठी दुबार पंपिंगची यंत्रणा सज्ज ठेवली आहे. दरम्यान महापालिकेने अगदी काटेकोर नियोजन केले तरी देखील एप्रिलनंतर 5 दिवसाआड पाणी पुरवठा होण्याची शक्यता आहे. औज बंधाऱ्यात 15 मार्चपर्यंत पुरेल इतका पाणीसाठा शिल्लक आहे. पाणी पुरवठ्यात अडथळा होऊ नये यासाठी 10 ते 12 तारखेदरम्यान सोलापूरला पाणी पोचेल अशा नियोजनाने पाणी सोडण्याची मागणी जलसंपदा विभागाकडे पत्राद्वारे केली आहे. महापालिकेने पाणी सोडण्याची मागणी पत्राद्वारे केली आहे. औज व चिंचपूर बंधाऱ्यातील पाणीसाठ्याची पाहणी केली जाईल. त्यानंतर महापालिका अधिकाऱ्यांशी चर्चा करून उजनीतून पाणी सोडण्याचे निश्चित होईल. 10 तारखेनंतर गरजेनुसार सोलापूर शहरासाठी भीमा नदीतून पाणी सोडले जाईल. त्यावेळी नदीकाठचा विद्युत पुरवठा बंद ठेवला जाईल, अशी माहिती अधीक्षक अभियंता लाभक्षेत्र विकास प्राधिकरण सोलापूरचे धीरज साळे म्हणाले.